नमस्कार मंडळी, जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट, मे महिन्याचा हप्ता जो काही अकरावा हप्ता आहे तो अजूनही महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, अशाच प्रकारचे आपण लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, चला पाहूया जास्त वेळ न घालवता लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट. तर इथे थंबनेल तर पाहिलाच असेल, लाडकी बहीण मे महिन्याचा अकरावा हप्ता निधी वितरण प्रक्रिया चालू. तर यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिला आहेत, अशा महिलांच्या खात्यामध्ये अजूनही मे महिना संपला, जून महिना चालू झाला तरीही त्यांच्या खात्यामध्ये जो काही मे महिन्याचा अकरावा हप्ता हा अजूनही वितरित करण्यात आलेला नाही. याचं मुख्य कारण असं होतं की जो काही निधी लागतो तो निधी अजूनही राज्य सरकारकडे अवेलेबल झालेला नव्हता. तर तो निधी अवेलेबल झालेला आहे व जो काही निधी अवेलेबल झाला आहे त्याची वितरणाची प्रक्रिया लवकरच चालू होणार आहे. तर पाच तारखेला, सहा तारखेला, सात तारखेला, आठ तारखेला, नऊ तारखेला आणि दहा तारखेला या दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये जो काही मे महिन्याचा हप्ता, अकरावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. जो काही निधी आहे ती निधी वितरणाची प्रक्रिया चालू केली जाणार आहे. तर या तारखेमध्ये तुमच्या खात्यामध्ये कधीही जो काही मे महिन्याचा राहिलेला हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. परंतु जो काही जून महिन्याचा बारावा हप्ता कधीपर्यंत वितरित करतील याचा काही ऑफिशियल अपडेट अजून आलेला नाहीये. तर ऑफिशियल अपडेट आल्यानंतर तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवला जाईल व तुम्हाला सांगण्यात येईल की बारावा हप्ता, जून महिन्याचा हप्ता कधी वितरित केला जाऊ शकतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. परंतु जो काही लाडकी बहीण योजनेचा जो काही मे महिन्याचा अकरावा हप्ता याची निधी वितरणाची प्रक्रिया तुमच्या खात्यामध्ये पाच तारखेला, सहा तारखेला, सात तारखेला, आठ तारखेला, नऊ तारखेला आणि दहा तारखेला वट पौर्णिमेचा शुभ मुहूर्त पाहून तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर अशा प्रकारे मंडळी, तुम्ही जो काही लाडकी बहीण योजनेचा महत्त्वपूर्ण असा अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवरती लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील यांचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील.